मित्रांनो, हे बघा, माणूस आपल्यासाठी घर बनवतो, पण बघा निसर्गाने या पक्ष्यांसाठी, छोट्या छोट्या इवल्या इवल्या चिमण्यांसाठी बघा कशी जागा बनवली आहे. बघा तुम्ही, बघा सूर्य वरून तपतोय, परंतु खाली बघा हे झाडाने अशी सावली केली आहे की ही ओरिजिनल नैसर्गिक AC आहे. खाली पक्ष्यांना खोपा करता येईल. बघा कसं घनदाट आहे इथं. अशी तयारी आहे बाबा. म्हणजे देवाला, निसर्गाला कशी काळजी आहे इवल्या इवल्या पक्ष्यांची, चिमण्यांची. तर खूप सुंदर मला वाटला हा व्हिडिओ करण्याची इच्छा झाली. आणि हे बघा कसं दृश्य आहे, मस्त आहे ना? वा वा वा, छान.